धुळे शहरातील बाळापूर गावात रविवारी दिनांक अठरा मे रोजी दीड कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल आणि बाळापूर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या मागणीनुसार तसेच प्रलंबित कामांविषयी अनेक तक्रारी गेल्या अनेक दिवसापासून येत होत्या. यासाठी अमित पवार आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुमित पवार यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानं माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेण्यात आला आहे. या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण समारंभ संपन्न झाला आहे. या कामांमध्ये बाळापूर गाव अंतर्गत रस्ता करणे, आदर्श एकता नगर येथे कॉन्क्रीट रस्ता करणे, अमरधाम जवळील कोळी नाला फरशी लोकार्पण, बोरशे नगर येथे कॉन्क्रीट रस्ता करणे, आदर्श एकता नगर येथे कॉन्क्रीट रस्ता करणे व बंदिस्त गटार करणे या कामांचा या ठिकाणी समावेश आहे. गावात विकास काम मंजूर करून आणल्याबद्दल सुमित पवार यांचं गावकऱ्यांनी कौतुकही केलं आहे. याप्रसंगी माजी सरपंच प्रकाश मराठे, अरुण पाटील, भटुआबा पाटील, विनायक मराठे, अशोक मराठे, अशोक भटा पाटील, यशवंत पाटील, रोहिदास पाटील, बापू दौलत पाटील, अनिल जगताप, दगडू मराठे, बंटी मंगडे, दत्तूआबा पाटील, बापू ठाकूर, अंकुश बडगुजर, देविदास वाघ, पिंटू भामरे, जगदीश काळे, किरण मराठे, कैलास पवार यांसह गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, तरुण मंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, rajyakarbharnews, Dhule.
जे काही लोकार्पण आणि काही नवीन कामांचं भूमिपूजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल मी सुमित भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. याआधी बाळापूरमध्ये आपण भरपूर कामं केली, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे फागणं आणि बाळापूर येथून ज्याही लोकांना धुळ्याला यावं लागतं त्यांना आपला जीव मुठीत घेऊन धुळ्यापर्यंत यावं लागतं. सिंगल रस्ता आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो का वन टाइम इम्प्रूव्हमेंटमध्ये हा कॉन्क्रीटचा धुळ्यापासून म्हणजे पारोळा चौफुलीपासून तर फागण्याच्या अंमळनेर चौफुलीपर्यंत फोर लेनिंगचा रस्त्याचं डी पी आरचं काम चालू झालेलं आहे. तो रस्ता पूर्ण चौपदरीकरण फोर लेन होणार आहे, त्याचं डी पी आरचं काम चालू झालेलं आहे. आदरणीय गडकरी साहेबांनी त्या कामासाठी डी पी आरला मंजुरी सुद्धा दिलेली आहे आणि डी पी आर बनवायचं काम सुद्धा चालू झालेलं आहे.
बाबासाहेबांच्या आशीर्वादाने बाळापूरला दिवसच पलटणार आहे. रेल्वे स्टेशनच तुमच्या जवळ येत आहे आणि हे सर्व डॉक्टर बाबासाहेबांच्या अथक प्रयत्नाचे फळ आहे. असे भरपूर कामं या ठिकाणी आपण करत आहोत. उद्योग एम I D C वाढवत आहोत. येणाऱ्या काळात लॉजिस्टिक हब हा सुद्धा आपल्याला मंजूर झालेला आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडनं जागा मागित मागण्यात आलेली आहे. ड्रायपोर्ट सुद्धा पियुष गोयल साहेबांचं पत्र आलेलं आहे. कलेक्टर साहेबांकडनं ड्रायपोर्टसाठी जागा मागितण्यात आलेली आहे. रामसृष्टी आपण उभारतोय. भरपूर गोष्टी या पाच वर्षात तुम्हाला या आपल्या मतदारसंघात बदलताना दिसते. फक्त तुमचं प्रेम आणि साथ सोबत असू द्या. बाबासाहेब आपल्याला सांगतीलच, पाण्याची किल्लत आता दूर झालेली असेल. झाली का? अमृत टू मधनं चालू झालं. आता तुम्ही रस्ते तर करून टाकले, पण परत खोदणार आहे. ड्रेनेज लाईन बाकी आहे, ती मंजूर झाली सातशे कोटीची, तेही काम चालू झालेलं आहे. पहिले आपण गावातलं काम आवरून घेतोय, त्याच्यानंतर मग या भागात आपण येणार आहोत. कामं भरपूर करणार आहोत, चांगले कामं आपण करतोय. फक्त एवढंच आहे, कामांसोबत आपला धर्म सुद्धा टिकला पाहिजे. तुम्ही बघितलं जे धर्म विचारून विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत. महिलांना बाजू करून फक्त पुरुषांना मारण्यात आलेलं आहे. एखाद्या आपल्या ताईचं जेव्हा नवरा वारतो, तिचा सुहाग उजळला जातो, त्यावेळेला ती बाई तर अशीच मरून गेलेली आहे. त्यांनी असं जाणून बुजून केलेलं आहे. त्याचा बदला सुद्धा भारताने कसं घेतलं हे सुद्धा तुम्ही बघितलं. तर याच्यासाठी मोदी साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला हवं आहे. असं खणकर नेतृत्व आजपर्यंत या भारतावर अनेको हमले झाले असतील, परंतु अशा हमल्यांचं उत्तर देणारा एकच मर्द निघाला, तो म्हणजे मोदी साहेब.
तर गल्ली ते दिल्लीपर्यंत आपलं पण काम आहे, आपलंही कर्तव्य आहे का मोदी साहेबांचे हात बळकट आपल्याला करायचे. त्याच्यासाठी चार महिन्यानंतर परत आम्ही तुमच्याकडनं येणार आहोत. आणि मला आशा आहे, आशाने पूर्ण गॅरंटी आहे का आपण सर्वजण आमच्या महायुतीबरोबर राहाल आणि नक्कीच महायुतीचे उमेदवार या ठिकाणाहून निवडून पाठवाल, हीच अपेक्षा आपल्याकडनं करतो.